रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मुखवास. तर मुखवास बघा इथे किती छान आणि किती सुंदर असा मस्त झालेला आहे, एकच नंबर असा झालेला आहे. सर्व साहित्य आपण इथे घालून घेतलेलं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि चॅनलवर जर समजा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबायचं आहे, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मुखवास कसं बनवायचं ते आज आपण बघूया. दिसायलाच एवढं सुंदर तर खायला किती सुंदर असणार आहे. पचनशक्ती वाढवण्यासाठी आपण बनवतोय मुखवास बनवायचा आहे. तर इथे घेतलेली आहे बडीशेप, गॅस चालू करून घेतलेला आहे, तवा गरम करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. जवस घेतलेले आहे, जवस पण आपल्याला भाजून घ्यायचं. हवरी घेतलेली आहे, हवरी पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. ओवा घेतलेला आहे, ओवासुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. सर्व एकत्र आपण छान भाजून घेऊया. सर्व साहित्य इथे मापून घ्यायचं आहे कपानी वाटीनं. पचनशक्ती वाढवण्यासाठी इथे एवढं साहित्य घेतलं, एवढं पण साहित्य घ्यायचं आहे, याच्याने तोंडाचा वास येत नाही, पोट पण साफ. मुखवास बनवायचा आहे म्हणजे तोंडाचा वाससुद्धा येत नाही. बडीशेप, जवस, ओवा, जेवणसुद्धा छान पचलं जातं. अशा पद्धतीने हे आपल्याला छान असं मस्त बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओ कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. घरगुती उपाय आहे आणि खूप छान आहे. ज्यांना जेवण पचन होत नाही, जळजळ होते खूप जेवण झाल्यानंतर, पित्त होतं, अशा लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. तर हे तुम्ही जर बनवून ठेवलं एक डबा भरून, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवलं तर तुम्हाला महिनाभर दोन महिने असं जाईल आणि जेवणसुद्धा छान पचले जाईल. तुम्ही जास्त जेवण केलं तर जेवण जिरण्यास मदतसुद्धा होते. जेवणानंतर ज्यांचं खूप पोट दुखतं किंवा जेवण जिरत नाही त्यांनी थोडंसं ओव्याचा वापर जास्त करायचा आहे. हवरी हाडांसाठी छान असते, जवस केसांसाठी छान असतं आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी बडीशेप असते. छान मस्त भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे. जास्त गॅस फुल करायचा नाही. इथे मी दोन गुलाबाचे फुलं घेतलेले, याच्यावाले पाकळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत.
मंद आचेवरच भाजायचं, गॅस फुल करायचा नाही. गॅस फुल केला तर आपल्याला जी हावरी आणि ओवा असतो तो जळून जाईल आणि हे थोडंसं जाडसर असतं बडीशेप आणि जवस ते तसंच राहील. त्याच्यासाठी गॅस कमीच ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही. सगळं मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं. सर्व साहित्य छान असं मस्त भाजलेलं आहे, काढून घेऊया. मस्त लालसर असं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने छान असं मस्त लालसर झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायच्या आहे. इथे मी दोन मोठे फुलं घेतलेले होते गुलाबाचे, खूप मोठे मोठे होते आणि तव्यावरती टाकल्यानंतर पाकळ्या बघा किती छोट्याशा म्हणजे किती कमी दिसताय ते. जसं जसं गुलाब भाजलं जाईल तसं तसं पाकळ्या एकदम कमी होतील, पण गुलाबाच्या पाकळ्या खूपच छान लागत्या बडीशेपमध्ये. गुलाब भाजता वेळेस इतका छान मस्त गुलाब जलसारखा मस्त वास येतोय. घरचे जर गुलाब असेल तर गुलाब जलसुद्धा खूप छान बनल्या जातं. तर इथं गुलाबाचा बाग शेजारीच आहे, तर मी फुलं घेऊन येत असते. तर खूप छान असं मस्त ताज्या फुलांचा वास येतोय. छान मस्त कडक भाजून घ्यायची गुलाब फुलंसुद्धा. गुलाब छान मस्त भाजून झालेला आहे. आता आपल्याला गुलाब उलटा पालटा करून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आहे, म्हणजे जे राहिलेले थोडंफार ते कडक होऊन जाईल तव्यावरती. गॅस बंद करूया. गुलाबाच्या पाकळ्या छान कडक झालेल्या आहे, काढून घेऊया. एक वाटी खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे गॅस चालू केलेला आहे मी, कमी गॅसवर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, वाटी किसून घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड घातलं तरीही चालेल. खोबरं छान भाजून घेऊया. खोबरं भाजतं तोपर्यंत इथे एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं, एक एक दोन चमचा, आणि इथं थोडीशी अर्धा चमचा हळद घ्यायची, थोडंसं मीठ घ्यायचं. छान मिक्स करून आपल्याला बडीशेपवरती मिठाचं पाणी लावून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजलेलं आहे, काढून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं पाणी घालून, हळदीचं मिठाचं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. गुलाबाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. छान मिक्स करून घेऊया. आता पुन्हा गॅस चालू करून आपल्याला कमी गॅसवर थोडंसं आरळ आरळ पुन्हा भाजून घ्यायचं आहे. वल्ला पाना त्याच्यावाला निघून गेला पाहिजे. गॅस चालू केलेला आहे. पुन्हा आपल्याला छान मस्त सुकूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी छान निघून गेलं पाहिजे. छान कडक करून घ्यायचे. मुखवास बनवण्याची पद्धत कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंट कळवा, नक्की मला कमेंट करून कळवा.
रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. छान कडक करून घेऊया. अजून एक वस्तू याच्यामध्ये कालवायची राहिलेली आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. कुठून बघता कुठून नाही नक्की मला कळवत जा कमेंट करून. छान अशी इथे बडीशेप कडक झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने मुखवास नक्की बनवून बघा. खूप छान आणि खूप स्वादिष्ट होतो. तर याच्यामध्ये थंड झाल्यानंतर आपण साखर कालवून घेणार आहोत. तुमच्याकडे खडीसाखर असेल तर तुम्ही खडीसाखर कालवून घ्यायची आहे. गॅस बंद करूया. एका ताटामध्ये पुन्हा थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी साखर कालवून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला बडीशेप छान अशी मस्त कडक झालेली आहे. साखर कालवून घ्यायची. तुमच्याकडे जर समजा खडीसाखर असेल तर खडीसाखरेचा वापर करायचा. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. छान मस्त कडक झालेले एका बरणीमध्ये छान मस्त भरून घ्यायचं आहे. थोडंसं टेस्ट करून बघूया. खूप छान, खूप मस्त झालेलं आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मुखवास नक्की बनवून बघा. तुम्हालासुद्धा खूप आवडेल अशा पद्धतीने जर बनवलं तर. चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. अशा पद्धतीने मुखवास नक्की बनवून बघा. खूप टेस्टी आणि खूप छान सुंदर झालेला आहे. धन्यवाद.